Hello, welcome to my channel. आज मी तुम्हाला Kokan बुडवणाऱ्या यूट्यूबर्सची माहिती देणार आहे. म्हणजे खरंच मी एक अशी यादीच काढली आहे की जे यूट्यूबर्स Kokan बुडवायला किंवा Kokan विकायला निघालेत. त्याचं कारण असं आहे ना की हल्ली फेसबुकवरती मी असे काही पेजेस बघते की Kokan वाचवण्याबद्दल काही यूट्यूबर्सना ब्लेम केलं जात आहे. आणि आपण खरंच Kokan वाचवण्याबद्दल जे काही कोकणातले 4-5 यूट्यूबर्स आहेत, मी कोणाची नावं नाही घेणार, मला कोणाचीही बाजू घ्यायची नाही किंवा कोणाबद्दलही मला फार काही वाईट चांगलं मला काहीच बोलायचं नाही आहे. बरं, या यूट्यूबर्सना का टार्गेट केलं जातं आहे? संपूर्ण भारतभर इतके यूट्यूबर्स आहेत, फक्त कोकणातली माणसं, मग ती कोकणातली माणसं कोकणात राहत असू देत किंवा मुंबई पुण्यात कुठेही असू देत, ही माणसं एकमेकांचे पाय खेचण्यात पटाईत आहेत आणि हे सत्य आहे. मला सांगा, यूट्यूबमार्फत कोकणातली संस्कृती, कोकणातली खाद्यपरंपरा, कोकणातील मंदिरं म्हणा, हे सगळं यूट्यूबमार्फत लोकांसमोर जगासमोर मांडलं तर बिघडलं कुठे? ह्याने कोकणाच्या पर्यटनाला मदत होत नाही आहे का? आज जर Kokan म्हणा किंवा तळ Kokan म्हणा, एखादं हॉटेल, एखादं रिसॉर्ट जर ओपन करायचं म्हटलं तर त्याचं प्रमोशन असेल तर ही इन्फ्लुएन्सर, सो कॉल्ड इन्फ्लुएन्सर जी मंडळी आहेत ना, तीच करतात. कोकणाला खरं कोणापासून धोका आहे, Kokan कोणापासून वाचवलं पाहिजे, हे सगळं प्रत्येकाला माहिती आहे. तरीसुद्धा आपण सध्या यूट्यूबर्सना टार्गेट करतोय. मित्रांनो, आज सोशल मीडियाद्वारे कुठल्याही नवीन उद्योगाची, कोणत्याही व्यवसायाची पटापट पब्लिसिटी होते, कारण ह्या इन्फ्लुएन्सर्सचे फॅन फॉलोईंग तेवढे असतात. त्यातल्या त्यातच जर Kokan संवर्धनाबद्दल कोणी आपल्याला काही अत्यंत पोटतिडकीने समजावत असेल तर आपण ते ऐकूयात, आपण सगळ्यांनी ते फॉलो करूयात. आपल्यासाठी अशा व्यक्ती म्हणजे ह्या देव माणसांपेक्षा कमी नाही आहेत. मित्रांनो, इथे कोणीही मज्जा करायला मिळावी म्हणून मुंबई पुण्यासारख्या शहरात नोकरीसाठी गेलेलं नाही आहे. आज तो मुलगा जरी मुंबईला नोकरीला गेलेला असला तरी त्याचं बिचाऱ्याचं लक्ष गावाकडे असतं, आपल्या गावातल्या घराकडे असतं. शिक्षणाला साजेशी अशी नोकरी त्याला शहरातच मिळते. मग अशा वेळी त्याने काय करावं? त्याच्याकडे कोणता पर्याय आहे? एखाद्याकडे सगळी सुबत्ता, सगळी शेतीवाडी, बाग बागायती असून त्याचं लग्न होत नाही. गावात मुली द्यायला लोक तयार नाही आहेत. सिटीजमध्ये अगदी विरार, वसई, नालासोपारा इथे जरी कोकणातली मुलं आपली राहत असली तरीही त्यांची लग्न होत नाही आहेत आणि ही सत्य परिस्थिती आहे. Sindhudurg च घ्या ना, आमच्या Sindhudurg त इमर्जन्सीला ॲक्सिडंट्सना आम्हाला थेट Goa गाठावं लागतं. अरे, त्याचा ॲक्सिडंट झाला, त्याला बांबोळीला नेलं आहे, म्हणजे ही केस हातातून गेली आहे ही Sindhudurg आतली लोकं समजून जातात. इतकी मानसिकता झालेली आहे की ॲक्सिडंट झाला म्हणजे गोव्याशिवाय Sindhudurg आतल्या लोकांकडे पर्यायच नाही आहे. तुम्हाला माहिती आहे का, आज Sindhudurg आतील किती मुलं मुली रोज गोव्याला नोकरीसाठी जातात?
सगळ्यांसाठीच शेती हा ऑप्शन नसतो. मुलांना घर चालवायचं असतं, मुलींना थोडे थोडे का होईना पैसे स्वतःच्या खर्चासाठी कमवावे लागतात. त्यासाठी रोज Sindhudurg, मग ते कणकवली असो किंवा Kudal असो, सावंतवाडी असो, ते Goa हा त्यांचा रोजचा प्रवास आहे. सगळ्यासाठी लोक कोणाला दोष देत आहेत तर यूट्यूबर्सना, की अमुक अमुक यूट्यूबर्स चांगले, बाकीचे यूट्यूबर्स फक्त कोकणाच्या नावाखाली पैसे कमवतात. मित्रांनो, आज माझा हा व्हिडिओ बनवण्याचा इतकाच उद्देश होता की हल्ली फेसबुकवरती मी बघते की काही पेजेस, खूप नावाजलेले पेजेस असे काही लेबलिंग करतायत की अमुक यूट्यूबर्स चांगले, अमुक यूट्यूबर्स वाईट, किंवा हे टॉपचे यूट्यूबर्स कोकणातले, असं सगळ्या प्रकारचं लेबलिंग सुरू आहे. नाही, तुम्ही करा, अत्यंत चांगल्या दर्जाचे व्हिडिओ बनवणारे मुलं मुली आपल्या कोकणात आहेत. आपापल्या परीने जो तो व्हिडिओ बनवत असतो आणि ह्याचा अर्थ असा नाही की बाकी सगळे Kokan बुडवायला निघालेत किंवा Kokan विकायलाच निघाले. अहो, Kokan विकणारे किंवा बुडवणारे हे वेगळेच माणसं आहेत. त्यांचे व्यवहार या जन्मात आपल्याला कळणार नाही आहेत. त्यांचे व्यवहार काय असतात हे आपल्या अकलेच्या पलीकडचे आहेत. जे Kokan विकणारी किंवा ही जी मोठी मोठी माणसं आहेत ना, ती अशी यूट्यूबवरती येऊन सांगणार नाहीत की मी हा व्यवहार करतोय किंवा मी ह्या या जमिनी विकतोय किंवा हा मोठा मी स्कॅम करतोय, मी अशी अशी वाळू विकतोय, असं असं मी काय काय इलिगल करतोय, हे यूट्यूबवरती येऊन सांगणार नाही आहेत आपल्याला. त्यांचे व्यवहार तुमच्या आमच्या समजण्यापलीकडचे आहेत. आणि आपण दोष कोणाला देतोय तर ह्या यूट्यूबर्सना. तर मित्रांनो, बाकी कोणाबद्दल काहीच पर्सनल ग्रजेस किंवा पर्सनल राग काहीच नाही आहे. तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार की तुम्ही माझा यूट्यूब चॅनल आवर्जून बघता, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडतात. आणि जे कोणी नवीन यूट्यूबर्स तयार होत आहेत, छान छान व्हिडिओज बनवत आहेत, त्या सगळ्यांना माझ्या Lost In Konkan चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टे कनेक्टेड.